नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? मी तर ठीक आहे आणि तुम्ही सुद्धा ठीक असणार अशी मी अपेक्षा करते. तर बघा आज कोणता व्हिडिओ होणार आहे. बघा आता मे महिना आहे, पावसाळा लागला पावसाळा लागला अशी चर्चा आहे, कारण गेले दहा बारा दिवस झाले सारखा पाऊस पडत आहे. पण दोन दिवस झाले आता कालपासून उघड आहे, त्याच्यामुळे मग आम्ही ठरवलं की उघड आहे तर आता आपले कामं सुरू करायचे. तर आज आता आमचं वखरणं सुरू आहे. तर आता वखरणं सुरू आहे, ट्रॅक्टर लावला आहे आताच आम्ही. आणि बघा आता कशा प्रकारे वखरणं होते आपल्या शेतातलं. तर
वखरण करताना जमीन सुद्धा सुपीक झाली पाहिजे, त्यासाठी किशोर लाकूड तोडून घेत आहे, कारण जमीन हे प्लेन झाली पाहिजे. तर त्यासाठी झाडावर चढला तो आणि बघा अशा प्रकारे लाकूड तोडून घेत आहे.
आणि हे अशा प्रकारचे इथे खापे मारून घेतले आहे पहा. हे खापे यासाठी बांधले आहे की इथे व्यवस्थित बांधता आलं पाहिजे हे लाकूड. आणि बघा आता अशा प्रकारे ते बांधून घेत आहे. आता आपलं ट्रॅक्टर सुरू होत आहे. तर हे बघा आता हे मधातली दोरी सोडून घेत आहे. याचं कारण सांगते मी तुम्हाला. तर ते लाकूड यासाठी बांधलं आहे की आपली जमीन जी आहे ते अशी प्लेन झाली पाहिजे आणि आपलं पेरणं हे व्यवस्थित झालं पाहिजे, यासाठी ते लाकूड बांधलं गेलेलं आहे. आपलं गावठी जुगाड केलेलं आहे तिथे आपण. आणि हे पहा आपलं वखरण अत्यंत एकदम छान असं होत आहे, कारण एकदम अशी ऊनही नाही आहे आणि कसं पाऊसही नाही आहे, तर वातावरण चांगलं आहे सध्याच्या परिस्थितीत तरी. तर त्यामुळे आता बघा आपलं वखरण खूप छान होत आहे. बघा.
आणि आता मी सुद्धा ट्रॅक्टरवर बसली आहे, कारण व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला दाखवायचं होतं की आपलं आपलं वखरण कसं होते, काय होते ते. तर इथून बघा अशा प्रकारे खूप असं व्यवस्थित एकदम वखरण होत आहे. तर दुरून काही कॅमेरा असं दाखवणं शक्य नव्हतं, त्याच्यामुळे मग मी तिथे जवळूनच काढायचं ठरवलं. आणि गेले दहा दिवस झाले सारखा पाऊस झाला, तर आता म्हटलं दोन दिवस उघाड पडली तर आता वखरण हे चांगलं होते म्हटलं आपलं, कारण पावसाचं हे सांगता येत नाही. समोरचे परत चार दिवस पाऊस सांगितलेला आहे हवामान खात्याने. तर आम्ही असा विचार केला की आपले कामं जे आहे ते लवकर लवकर आटपून घ्यावं म्हटलं. कारण आणि आधी आमच्याकडे बैलं होते, तर बैलांनी सगळं काम करावं लागायचं, तर बैलांनी सगळंच आम्ही करायचो. पण आता आमचं जाणं येणं असते, कारण आम्ही प्रॉपर गावात राहत नाही, बाहेरगावी राहतो. आणि आमचा रन तर माहितीच आहे तुम्हाला, एक तासाचं जाणं येणं आमचं, एक तास जाणं एक तास येणं असं आमचा रन आहे. आणि बाहेरगावचं असल्यामुळे आम्ही मग विचार केला की आपलं बैलजोडीचं कोण म्हणजे काय बैलाचं कोण करणार, कारण बैल तर आपण येणं जाणं रोज करू शकत नव्हतो. माणूस रोज येणं जाणं करू शकते, पण बैलाला रोज तेवढा लांब नेणं आणणं करू शकत नव्हतो. त्यामुळे मग आम्ही बैल काही ठेवले नाही आणि मग आम्ही ट्रॅक्टरच घेतलं. आणि तेव्हापासून मग आम्ही आमचे पूर्ण कामं ट्रॅक्टरनी करतो. तर चला आता दुपार झाली आहे आणि जेवण करायला जाऊ आता.
तर बघा मंडळी, आमचं सुरू आहे जेवण. तर हे बघा मिरचीचा ठेचा, हे बघा जेवणामध्ये काय काय आणलंय. स्वराचे बाबा भात वरण खात आहे आणि मी मिरचीचा ठेचा एकान सुद्धा आज आलेला आहे शेतात. आणि आमचं जेवण सुरू.
रोशन आणि किशोर माझ्या बाजूला जेवण करायला बसले आहे, तर त्यांचा व्हिडिओ काही काढला नाही. तर आज बरेच दिवसांनी मी शेतात आली, तर मला इतका आनंद होत आहे. आनंदाचं कारण हे आहे, कारण कसं आहे माहिती आहे का, सारखा पाऊस पडल्यामुळे खूप डोक्यावर असं बर्डन आलं होतं. आम्हाला असं वाटलं होतं की हा पाऊस थांबते की नाही थांबत याचा विचार पडला होता. त्यामुळे मग आम्ही विचारच केला की आता कसं करावं कसं करावं म्हणून. पण मग देवास कृपे दोन दिवस झाले पाऊस उघडला. तर आता म्हटलं पुन पुन्हा पाणी सांगितलं आहे, चार दिवस रेग्युलर पाणी आहे असं सांगितलं आहे समोरचे. पण आम्ही असा विचार केला आता पाणी जेव्हा येऊ तेव्हा येऊ म्हटलं, पण आता जे आहे ते आपण काम करायचं म्हटलं. तर ट्रॅक्टर घेतल्याने हा एक फायदा झाला आमचा की जे दोन दिवसाचं तीन दिवसाचं काम हे एका दिवशी होतं. पण एक गोष्ट नुकसानही आहे, कारण पराटीमध्ये जेव्हा आपण कपाशी लावतो, पराटी म्हणजेच कपाशी, कपाशीला पराटी म्हणतो आम्ही, तर कपाशीला सगळ्यात आवश्यक हे बैल आहे. त्या त्याचसाठी बैल नाही आहे, त्या कारणानेच आम्ही कपाशी कमी लावतो.
कारण कसं आहे, कोणीच बैल द्यायला पाहत नाही. भाड्यानं मागितलं तरीसुद्धा बैल कोणी द्यायला पाहत नाही. त्याच्यासाठी मग आम्ही कपाशी कमी लावतो आणि जास्त सोयाबीन, हरभरा हे पीक आमच्याकडे जास्त प्रमाणात होते. आणि परत एक गोष्ट, मला हेच समजत नाही आहे की ऋतू आता कोणता सुरू आहे. कारण कसं आहे माहिती आहे का, रात्री थंडी लागते, सकाळी ऊन पडते आणि चार वाजले की पाऊस येते. त्याच्यामुळे काहीच समजत नाही आहे. कमेंटमध्ये मला सांगा चौथा ऋतू कोणता आहे का. तर बघा आता अशा प्रकारे आमचं डवरण सुरू आहे. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तर एक कमेंट नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि लाईक आठवणीने करा. हा मंडळी, तुम्ही लाईक करणं विसरून जाता. लाईक यासाठी, लाईकचे काही आम्हाला पैसे मिळत नाही, पण लाईक यासाठी की आम्हाला मोटिवेशन मिळते.